पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण Pitashree tiles.
Three D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
श्री रामनवमीचे औचित्य साधत गडहिंग्लजमध्ये सर्व शासकीय योजनांची माहिती व प्रस्ताव भाजपा पदाधिकाऱ्यांकडून तयार करून घेण्यात आले. तुम्हाला आलाय आणि कुणाला आलाय? तुम्हाला पण आलाय. संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य श्री वामन बिलावर यांनी ही माहिती देऊन प्रस्ताव तयार करून घेतले. विश्वकर्मासाठी. श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कोल्हापूर जिल्हा भाजपा चिटणीस आशाताई देवार्डे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. जिल्हा उपाध्यक्षा रत्नप्रभा देसाई, युवा जिल्हाध्यक्षा प्रतिभा पाटील, तालुका चिटणीस सोनिया गुरव आणि बूथ अध्यक्ष व्यंकटेश बिलावर यांची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी महिलांनी प्रचंड गर्दी करीत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
श्रीराम नवमीचं औचित्य साधून मोदीजींनी ज्या योजना आणल्या आहेत, ज्या समाजाच्या तळागाळाच्या घटकांना योजना मिळवून द्यायचं काम आम्ही करत आहोत. ह्या ठिकाणी वामन बिलावर दादा हे इथे योजनांची पूर्तता करून द्यायलेत, फॉर्म भरून घ्यायलेत.
बिलावर.
जेव्हा हा निधी येतो सरकारकडनं, तो गोरगरिबांना मिळत नाही, योजनांचा लाभ मिळत नाही, तो आम्ही विनामूल्य करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मोदीजींनी जे पोटातल्या बाळापासनं आपल्या जीवनाची अंत्ययात्रा निघेपर्यंत ज्या योजना आपल्याला दिलेल्या आहेत त्याचा लाभ आम्ही सगळ्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहोत.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.